तुम्ही इथं बऱ्याच वेळा आला असाल, हे चिंचवड स्टेशनचा चौक आहे. जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज शनिवार आहे आणि सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. आता जस्ट आपण CNG भरला आहे आणि आज CNG आपल्या गाडीत 351 रुपयाचा बसला आहे. 4 किलो आणि वरती काहीतरी बसला आहे CNG. तर काल आपण दिवसभर CNG भरला नव्हता, परवा दिवशीच्या गॅसवरच काल दिवसभर गाडी काय चालली होती. 1400 रुपये आपण काल अर्निंग केलं होतं. ओला, उबेर आणि रॅपिडोला ठीकठाक आणि प्रायव्हेट पण बुकिंग मारले होते आपण काल चांगले. तर आता बघूया, आपण लेट लॉग इन केलं आहे आणि रात्री लेट बघा ट्रिप पडते. तर रॅपिडोची चांगली ट्रिप गेलेली आहे मित्रांनो. आपण आहोत दुर्गा टेकडी साईडला. दुर्गा टेकडीच्या इथं निगडीत गॅस भरला आणि कॉर्नरला येऊन थांबलो. 102 रुपयाची राईड पडली होती, गेली रॅपिडोला. तर ठीक आहे, चालू दे. आता सुरुवात झालेली आहे आपली. तर बघूया रात्र 10-11 वाजेपर्यंत आपण अर्निंग करू, कारण शनिवारी तर सकाळी अर्निंग कमी होतं आणि संध्याकाळी अर्निंग थोडंसं वाढतं. तर ठीक आहे, बघूया काय होतंय ते आज.
19.
स्टेशनच्या कोणत्या साईडला नाही? हायवे साईडला. तर आपली पहिली ओलाची राईड कंप्लीट झाली. 108 कम घेतलेले आहेत कस्टमर कडून आणि चिंचवड स्टेशन चौकात सोडलेलं आहे कस्टमरला. त्या साईड, त्या साईड नाही, ह्या साईड. OTP काय?
नाव काय शो करते?
Aditya Kulkarni.
5087.
Audi showroom Pashan.
हां.
260. मॅडम, ऑनलाईन सुट्टे किती आहे तुमच्याकडे? आहे का? हो, thank you madam. तर फ्रेंड्स, 11 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आपण एक ट्रिप जस्ट एंड केली. रेणुका तुलसी वाल्हेकरवाडी येथून पिकअप घेऊन आलो होतो. ओलाची राईड होती, तर आपण ड्रॉप केलं आहे ऑडी शोरूम. इथं मी तुम्हाला दाखवतो कुठे आहे ऑडी शोरूम. तर ओलाची राईड होती, 260 रुपये आपल्याला भेटलेले आहेत त्या राईडचे. तर ही दुसरी राईड कंप्लीट केली आहे. दोन्ही राईड ओलाच्या होत्या. तर ओलाची पहिली राईड चिंचवड स्टेशनला सोडली होती, त्याचे आपल्याला 110 रुपये काहीतरी भेटले होते आणि ही 260 रुपयाची दुसरी राईड. तर आता बघूया कुठली राईड पडते ते ओलाची आणि रॅपिडो, उबर तिन्हीला ऑनलाईन येणार आहे परत आपण. तर बघूया, जास्त करून आपला प्रिफरन्स राहील रॅपिडो आणि ओलाला. तर ठीक आहे, तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो आपण नेमके कुठे आहेत. तुम्हाला आवाज येत असेल ट्रॅफिकचा, ट्रॅफिक नाही गाड्यांचा, हायवेवर आहे आपण, दाखवतो तुम्हाला बाहेर. हे पहा मित्रांनो, हा हायवे म्हणजे हा इकडून कात्रज साईडने आलेला आहे आणि हा मुंबईला चाललाय रोड, बँगलोर मुंबई रोड आहे, म्हणजे हायवे आहे हा. ते हुंदाईचं शोरूम आणि इथं ऑडी शोरूमला आपण कस्टमरला सोडलेलं आहे. तर इथून बघूया कुठली राईड वाजते येते. तर फ्रेंड्स, मी अशा ठिकाणी थांबलोय, मला जवळजवळ 5 ते 6 जणांनी आतापर्यंत ॲड्रेस विचारलाय. आता वैताग आलाय मला सांगून सांगून, पण आता इथून ट्रिप काही पडत नाही. बघू आता हे बघा, ट्रिप पडली 48 पॉईंट विबग्योर स्कूल, 48 आणि 50, 56 रुपयाची ट्रिप आहे, 2.2 किलोमीटर डिस्टन्स. 37. तर मित्रांनो, समोर तुम्हाला वेस्ट एंड दिसत असेल औंधमधलं. तर इथं आपण आता कसं आलो तुम्हाला सांगतो मी. पहिलं तुम्ही बाहेरचा नजारा बघा. हे औंधमध्ये इकडं परिहार चौक आहे सरळ, आणि इकडं आपल्या पिंपरी चिंचवडकडे रस्ता जातो. तर आपण सूसमध्ये होतो एक तासापूर्वी, तर तिथून आपण एक पाषाणची ट्रिप उचलली. आता पाषाणला आपल्याला रॅपिडोला 100 कितीतरी दाखवले होते, मी एवढे काय बघितले नाही. तर ती किती 11 किलोमीटरचे होते. आणि मित्रांनो, एवढं फिरून जावं लागलं, ते विद्यापीठ चौकात एवढं घाण करून ठेवली आहे सगळे. वरतून पूल बांधतात, ते मेट्रोचं काम चालू आहे, इकडून ट्रॅफिक बंद, तिकडून बंद केलं, इकडून फिरून यायचं. आता मग मला ते पार फिरून यावं लागलं पाषाणला, मॉडर्न कॉलेजपासून सरळ परत लेफ्ट साईडला आतमध्ये लेडीजला सोडलं. 191 रुपये घेतले रॅपिडोला. तर तिथं लगेचच एक जण कन्नडी एक माणूस थांबला होता, भैया वेस्ट एंड जाना है मॉल म्हटलं. त्याच्याकडे मग चार्जिंग पण कमी होते, 2%च चार्जिंग होती. तर त्याला म्हटलं बाबा मीटरने चेक केलं, पहिलं मी ऑनलाईन चेक केलं की 3.7 किलोमीटर होतं. तर ते होतं, त्याला हिंदी बी येत नव्हती, मराठी तर लांबचीच गोष्ट आहे. तर हिंदी पण येत नव्हतं, त्याला बसवला 17 रुपये किलोमीटरच्या हिशोबाने मी त्याला घेऊन आलो, वेस्ट एंडला सोडलं औंधमध्ये. तर 63 रुपये होतात, त्यांनी मला 80 रुपये दिले. मी त्याला एवढं ह्याच्यात घेऊन आलो, व्यवस्थित घेऊन आलो, सोडलं, 80 रुपये पे केलं त्याने. तर आता मी औंधमध्ये थांबलोय, तर इथून बघूया गो टू टाकू ओला उबेरला. तर ओला उबेर रॅपिडोला.
तर बघू कुठली ट्रिप येते, कारण आता जेवायचा पण टाईम झाला आपला. आपण आहोत औंधमध्ये, तर आपल्याला इथून एमटी जाणं परवडणार नाही आहे. एखादी तरी 100-150 रुपयाची तरी ट्रिप आपल्याला पाहिजे. तर बघूया मित्रांनो, कोण आपल्याला ट्रिप देत आहे. हो, 100 झाले.
आईला बी सांगू नको म्हणा.
तर मित्रांनो, लॉग इन करून एक तास झालेला आहे. तर एक तासात आपण दोन रॅपिडोच्या आणि एक ओलाची ट्रिप मारलेली आहे. आणि उबरला एक ट्रिप पडली होती, पण आपण कॅन्सल केली, कारण ती म्हणजे परवडत नव्हती थोडक्यात. 7.5 किलोमीटरला 115 रुपये, त्याच्यात पण कट होऊन आपल्याला किती 107 106 रुपये आले असते. आणि वरतून जाऊन त्या वाकडच्या भूमकर चौकात ट्राफिक असतं शनिवार रविवार संध्याकाळचं. तर ठीक आहे, आता ओला आणि रॅपिडोवर कॉन्सन्ट्रेट करू आणि बिझनेस करण्याचा प्रयत्न करू. बघूया पुढे काय होते. तर फ्रेंड्स, 8 वाजलेले आहेत आणि आपण केलेलं आहे पॅकअप. तर आज आपण 4:30 वाजता निघालो होतो दुपारून. तर आपण ओला आणि रॅपिडोलाच आज बिझनेस बऱ्यापैकी चांगला केलेला आहे. ओला आणि रॅपिडोला कंटिन्यू ट्रिप पडत होत्या. रॅपिडोला तर 50 म्हणजे 48 48 48 कंटिन्यू चालू होतं. तर मग काय, जे ट्रिप येईल ते उचलली आणि कंप्लीट केली. म्हणजे एका तासात कमीत कमी 3 ते 4 ट्रिप आपण मारत होतो. तर ओलानी पण आज आपल्याला चांगला बिझनेस दिला आहे. तर रोज असं नसतं, ओलाला रोज अशा ट्रिप्स पडतीलच अशी गॅरंटी नाही आहे. तर रॅपिडो ठीकठाक बिझनेस देत आहे आणि ओला आपण आज चांगला दिला. तर आज किती अर्निंग केलं तुम्हाला दाखवतो. त्यातपूर्वी आपण आज किती वाजता निघालो होतो? सकाळी बहुतेक 9:45ला काहीतरी पहिली ट्रिप मारली आपण CNG भरून 10 वाजता. तर 10 ते 1:15 1:30 वाजेपर्यंत आपण घरी आलो आणि बऱ्यापैकी चांगलं अर्निंग केलं होतं. त्याच्यामध्ये 260ची सगळ्यात मोठी ट्रिप्स आपण कंप्लीट केली होती 260ची, जी होती सूस गावात, म्हणजे ऑडी शोरूम सूसमध्ये येते जे आहे हायवे टच, तिथं सोडलं कस्टमरला. आणि दुसरी मग 191 रॅपिडोमध्ये होती, ती आपण पाषाणमध्ये सोडली. सूस गावातून पाषाणमध्ये जे SB road पुढून यू टर्न मारून परत आपल्याला जावं लागलं होतं. त्याचे 191 भेटले. तर प्रायव्हेट बुकिंग आपण तिथून लगेच 1 मीटरप्रमाणे आपण सोडली, जे कोणतं कॉलेज आहे ते मॉडर्न कॉलेजच्या इथून आपलं वेस्ट एंड औंधमध्ये. तर अशा रीतीने आपण बऱ्यापैकी चांगला बिझनेस आज ओव्हरऑल केलेला आहे असं मला वाटतं. CNG आपण 350चा, कारण काल आपण भरला नव्हता CNG, मग आज सकाळी सकाळी CNG fill करावा लागला. 350 रुपयाचा CNG आपण आपल्या गाडीत बसलेला आहे. तर आता दोन आहे, दोन कांड्या, तर सकाळपर्यंत होईल, सकाळी चांगला बिझनेस होईल, त्याच्यावर 200-250 रुपये आरामात होतील, त्यापेक्षा जास्तही होतील. तर ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो किती अर्निंग झालेलं आहे आपलं आज.
तर पहा मित्रांनो, आज 6 आपण राईड मारलेली आहेत आणि किती कितीच्या मारलेल्या तुम्हाला दाखवतोच. हे 78, 65, 93, 71, 260, 108. जी आपली पहिली राईड होती ती 108 रुपयाची होती आणि 10:15ला तर ती आपण राईड कंप्लीट केलेली. तर रॅपिडोचं दाखवतो. रॅपिडोला आपण 11 ट्रिप मारल्या, 699 रुपये. बघा, 48 51, 48 51, 48 48 48 48. तर जी ट्रिप येईल ती आपण कंप्लीट केली, लहान लहान किलोमीटर बघून, असं नाही की कुठलंही मारलंय. आता हे बघा किती आहेत, ह्या 11 आहेत, तर हे आहेत 6 म्हणजे 17. आणि उबरला एक राईड मारली, 18 राईड मारलेले आहेत. तर उबरचं एक 100 रुपयाची राईड होती, त्याच्यातून कमिशन 40 रुपये कट झालं. मग ती काय आपल्याला उबर काय आज परवडलं नाही ना, आपण मारले पण नाही त्याचे ट्रिप्स. तर हे बघा, 1135 आहेत आपण गुगल पेला आणि 500 का 550 रुपये माझ्याकडे आहेत. सेटल नाव करू तुमच्यासमोर, ठीक आहे. तर हे 675 आहेत ओलाचे, 699 आहेत रॅपिडो, 210 त्याच्यामध्ये प्रायव्हेट भाडी आहेत आणि 1 मीटरचं आणि उबरचं पण एक पकडू. तर हे 351, हे बघा 1035 डिपॉझिट झालेत. तर 351चा आपण CNG भरला होता. बऱ्याच दिवसांनी आपण जास्त CNG आपल्या गाडीत बसलेला आहे. तर आजचा बघा प्रॉफिट किती आहे, 1231 रुपये. तर हे काय जास्त वेळ आपण काय,
तर आज जो प्रॉफिट झाला आहे जो 1250 रुपयेपर्यंत आहे, तो 7 ते 7.5 तास आपण फक्त अर्निंग केलेलं आहे. 7 ते 7.5, जास्त वेळ दिलेला नाही आहे, कारण आपण निघलोच होतो 10 वाजता. पहिली राईड आपण 10, 10:15ला कंप्लीट केलेली आहे. तर 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत आणि नंतर 4:30 ते आता 8 वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत घरी. पॅकअप केलेलं आहे, चांगलं अर्निंग झालेलं आहे, ओव्हरऑल मस्त अर्निंग झालेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. प्रत्येक प्रश्नाची उत्तरे दिली जातील. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.